नमस्कार मंडळी, रामराम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. चला तर जाऊया कोल्हापूरपासून 22 किलोमीटर म्हणजे हसूर दुमालामध्ये. श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार अभिषेक आणि महाआरती हसूर दुमालामध्ये. त्यासाठी कोल्हापूरचे मठपती महालक्ष्मीचे पुजारी गणेश यांना बोलवून घेतले आणि 4 वाजता अभिषेक आणि महाआरती करून कार्यक्रम सांगता केला. खरोखर श्री स्वामी समर्थ सेवा मंदिर यांच्या सेवेकरांचे कौतुकच केलं पाहिजे. आज श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार व राखी पौर्णिमा याचे औचित्य साधून श्री महेश पाटील भैया, प्रदीप पाटील PM, Shamrao Bharade यांच्या अभिषेक निमित्त केलेला हा दत्तगुरू आणि एका ठाई बसलेल्या संतांचा मेळा ही पूजा मांडण्यात आली. खरोखरच कौतुकास्पद आहे, कारण यामुळे सेवेकरी महिला व पुरुष व हसूरमधल्या महिला, पुरुष आणि मुलांना यांचा सुखद आणि समाधानकारक अनुभव भेटला. श्रावण महिन्यामध्ये सोमवार 5 आल्यामुळे भक्तिमयच महिना म्हणा की. श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार म्हणजेच 19 ऑगस्ट 2024 आजची सेवामूठ ही मूग होते.
स्वामी समर्था आरती ओ वाळू चंदुन्या माता, जय देव जय देव. पूर्वी परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू दिला पामर, शिष्यायुष्य नगया पार, तेथे जन्म कैसा कोणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओ वाळू चंदुन्या माता.
श्री शंभूंचं दर्शन घेतल्यावर श्री स्वामी समर्थाची आरती आम्हाला भेटली. ती वटवृक्षाच्या सावलीखाली संतांचा मेळा वाटत होता बघा. अगदी मंगलमय वातावरण होते बघा. स्वामींची निष्ठा, प्रेम, पूजा अर्चा करणाऱ्यांना सुखाचे अनुभव भेटतातच, ही काय तुम्हाला कल्पना आहेच. स्वामींचं दर्शन घ्यायसाठी आत गेलो. येथे सुद्धा स्वामी समर्थांना चांगल्या पद्धतीने सजवलं होतं. मला तरी डोळे झाकल्यावर स्वामी दर्शन घेताना श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांच्या अक्कलकोटमध्ये त्यांच्या पादुकांजवळ आहे असा अनुभव भेटला बघा. त्याचबरोबर महाआरतीचा कार्यक्रम संध्याकाळी पार पडला. मित्रांनो, हसूरमध्ये श्रावण सोमवारी अभिषेक आणि महाआरती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.